त्यांचं बालपण अत्यंत छोट्याशा गावी आणि साध्या कुटुंबात गेले. संध्याकाळची वेळ होती, सात वाजलेले.
हां.
त्यांनी अहिल्याबाईंना एका मंदिरामध्ये आरती करताना बघितलं.
ओके.
अहिल्याबाई आरती करत असतानाच त्यांना त्या खूप आवडल्या.
ओके.
सुरत ते दक्षिण भारतातील दक्षिण भारतातील उत्तम असे विणकर बोलवून त्यांनी तिथल्या स्थानिक स्त्रियांना विणकामाचं प्रशिक्षण.
हां. नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या KayVatat या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अहिल्याबाई होळकर हे नाव इतिहासाच्या पानांमध्ये तुम्ही नक्कीच कुठे ना कुठे ऐकलं असेल. आज अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीला तीनशे वर्ष पूर्ण झाले आहेत. आपल्या महाराष्ट्राला लाभलेले रत्न म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल आज संपूर्ण माहिती आपण आरतीकडनं जाणून घेऊया. तर आरती, अहिल्याबाई होळकर यांचं बालपण कसं गेलं होतं, ह्याचं इतिहासामध्ये काय वर्णन आहे?
हां, आज अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी punyatithi आहे. त्यांचा जन्म हा एकतीस मे सतराशे पंचवीसचा आहे.
ओके.
त्यांचा जन्म चोंडी या गावी झालेला, जे की महाराष्ट्रामध्ये आहे.
हां.
महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे.
ओके.
त्यांचे वडील मनकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते.
अच्छा.
हां, त्यांना लहानपणापासूनच धार्मिकतेची गोडी होती. त्यांचं बालपण अत्यंत छोट्याशा गावी आणि साध्या कुटुंबात गेलेले.
अच्छा. हां.
त्यांना शिक्षणाची आवड होती, पण त्यावेळेस स्त्री शिक्षण एवढं महत्त्व स्त्री शिक्षणाला एवढं महत्त्व नसल्यामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही.
हां.
तरीसुद्धा त्यांच्या वडिलांनी म्हणजे मनकोजी शिंदेंनी त्यांना घरीच शिक्षण दिले.
ओके.
धार्मिक ग्रंथ, पुराण, कथा याची त्यांना माहिती दिली.
अच्छा.
युद्ध युद्ध कसं असतं, काय असतं, या सगळ्याचं ज्ञान त्यांना दिले.
ओके. युद्धनीती पण शिकवलं आणि शिक्षण पण दिलंय.
हां, शिक्षण पण दिलं. हे सगळं त्यांना त्यांच्या वडिलांनी लहानपणापासूनच शिकवलं. अशा प्रकारे त्यांचं बालपण अत्यंत छोट्या गावी आणि साध्या कुटुंबात गेलं.
ओके. मग अ, आता त्यांचा जन्म एकदम साध्या कुटुंबात म्हणजे अ, एकदम नॉर्मल फॅमिलीमध्ये झालेला.
हं.
तर मग तिकडनं ते राजघराण्यामध्ये कसे काय झाले? म्हणजे तो प्रवास कसा होता त्याच्याबद्दल काय सांगशील?
हां, अ, त्यांचा प्रवास अ, म्हणजे त्या महाराणी बनल्या ही एक गंमतच आहे.
अच्छा.
हां, कारण की होळकर घराण्याच्या त्या राणी होत्या.
हां.
होळकर घराणं हे बाजीराव पहिला यांनी मल्हारराव होळकर यांना मध्य प्रदेशातील काही राज्य दिलेले.
हां. ओके.
तिथलेच मल्हारराव होळकरांनी मध्य प्रदेशात इंदूर हे जो जिल्हा होता ना, त्याला त्यांचं होळकर घराणं तिथेच त्याने स्थापन केलं.
हं. हां. ओके.
हां, एके दिवशी ते पुण्याला आले. पुण्याला म्हणजे पुण्याला मोहिमेसाठी आलेले आणि मोहिमेसाठी येता येता त्यांनी अहिल्याबाईंचं जे गाव आहे चोंडी, इथे त्यांनी थांबलेले.
हां. हं. अच्छा, तिथे थांबलेले.
तिथे थांबलेले. तिथे थांबले असं संध्याकाळची वेळ होती, सात वाजलेले.
हां.
त्यांनी अहिल्याबाईंना एका मंदिरामध्ये आरती करताना बघितलं.
ओके.
अहिल्याबाई आरती करत असतानाच त्यांना त्या खूप आवडल्या. त्यांनी अहिल्याबाईंची माहिती काढली.
हां.
माहिती काढल्याच्या नंतर त्यांना असं कळालं की ते गावचे जे पाटील आहेत म मनकोजी शिंदे यांच्या त्या अ, म्हणजे मुलगी, ह्यांची ती मुलगी आहे असं.
हं. हां. मुलगी. ओके.
मुलगी. ते मल्हारराव अ, मल्हारराव मनकोजी शिंदे यांच्या घरी गेले आणि त्यांना स्वतःचा परिचय दिला.
हां. अच्छा.
मनकोजी शिंदे यांनी मल्हाररावांना जेवणासाठी थांबवले.
अच्छा.
जेवण झाल्याच्या नंतर मल्हारराव होळकरांनी लगेचच मनकोजी शिंदे यांना सांगितलं की तुमची मुलगी ahilya, हिला मी माझी सून करून घेण्या घेण्या घेण्याची माझी इच्छा आहे माझ्या मुलासाठी.
हां. ओके. म्हणजे डायरेक्टली मागणी टाकली.
हा, मागणी टाकली.
हां.
माझ्या मुलासाठी, खंडेरावसाठी माझी अ, म्हणजे त्यांची त्यांची वधू करून घेण्याची माझी इच्छा आहे.
अ हां, म्हणून तुमचं इच्छा आहे. हां.
तर मग अशा प्रकारे अहिल्याबाई या साध्याशा छोट्याशा कुटुंबातील मुलगी एक होळकर घराण्याच्या राणी बनल्या.
हां, हां. ओके. मग तिकडनं आता राणी बनल्यानंतर म्हणजे अ, ह्या एका घराच्या सून झाल्या. मग तिकडनं मग राणी, शेवटी सून आणि एक राणी, तो पण एक प्रवास अ, झाला असेल.
हम्म.
त्याच्याबद्दल इतिहासामध्ये काय वर्णन आहे, ते कसं सांगशील?
अहिल्याबाई आणि खंडेराव यांना एक मुलगा मालेराव आणि त्यांची मुलगी अ, मुक्ताबाई, एक मुलगा आणि मुलगी असे दोन जण होते.
हां. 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 असं होते. ओके.
काही वर्षानंतरच अ, म्हणजे सतराशे चोपन्नमध्ये खंडेराव एका युद्धामध्ये अ, त्यांचं निधन झालं.
ओके. त्यांचे पतीच वारले.
हा, त्यांचे पती वारले, त्यांचं निधन झालं. त्यावेळेस अहिल्याबाई या सती जाण्यास निघाल्या होत्या.
ओके.
ही बातमी मल्हारराव यांना, म्हणजे त्यांचे सासरे मल्हारराव यांना कळताच त्यांनी अहिल्याबाईंना सती जाण्यापासून थांबवले, त्यांना सती जाऊन दिले नाही.
हां. ओके. अच्छा.
आणि त्याच्यानंतरच म्हणजे सतराशे सहासष्टमध्ये मल्हारराव यांचं सुद्धा निधन झालं.
ओके.
आणि त्याच्या लगेचच म्हणजे पुढच्या म्हणजे दुसऱ्या वर्षी लगेचच त्यांचा मुलगा म्हणजे मालेराव, त्याचं सुद्धा निधन झालं.
हां.
अल्पशा आजाराने अ, त्याचं निधन झालं.
अरे बापरे!
हम्म. म्हणजे होळकर घराण्यावरती पूर्ण शोक पसरलेला होता त्यावेळेस.
अच्छा. मग अशा परिस्थितीत म्हणजे घरात एकही पुरुष अ, अ, राहिला नाही, सगळ्यांचं निधन झालं. अशा दुःखाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी पुढचा राज्यकारभार कसा सांभाळला याबद्दल तू कसं काय सांगशील?
हम्म. त्यांच्यावरती तर कुटुंबीय आपत्ती होतीच, म्हणजे त्यांच्या कौटुंबिक संकट तर आलेलीच, पण तसंच राज्यातील म्हणजे काही लोकांनी त्यांच्यावरती म्हणजे फितुरी केली.
हां. हं.
त्यांच्याच राज्यामधील एकाने अ, फितुरीने अ, य- रघुनाथराव पेशवे जे होते ना, त्यांना पत्र लिहिलं की अहिल्याबाई आता सध्या शोकामध्ये आहेत, होळकरांचं राज्य बेवारस झालंय, तुम्ही आक्रमण करा, मी तुम्हाला आतून मदत करतो.
हां, हां. हां. ओके. अरे बापरे!
हम्म. मी तुम्हाला आतून मदत करतो. रघुनाथरावांनी प्रस्ताव मंजूर केला आणि युद्धाची तयारी केली.
हां.
अहिल्याबाईंना याची माहिती मिळाली की कोणीतरी फितुरीने रघुनाथरावांना यांना पत्र लिहिले. मग अहिल्याबाईंनी रघुनाथरावांना दुसरं पत्र लिहिलं की आता आपली भेट रणांगणामध्येच होईल, मी हारली तरी कीर्ती माझीच होणार आहे.
अच्छा. ओके. हां. हां, कारण की एका स्त्रीसोबत अ, लढला.
हा, एका स्त्रीसोबत लढणार, मी हारली तरी कीर्ती माझीच होणार आहे.
हां. हां.
मग रघुनाथ नाव रावांना प्रश्न पडला की काय करायचं म्हणून असं.
हां.
ते अवघडले.
हां.
अवघडल्यासारखं त्यांना झालं. त्यांनी विचार केला की आपल्या पूर्वजांनी अ, कुठलीही फितुरी न करता तलवार म्हणजे युद्धामध्ये तलवार गाजवली आहे.
हां.
त्यामुळे मग ह्या विचाराने ते कुठलाही युद्ध न करण्याचा निर्णय घेतात आणि अहिल्याबाई यांना पत्र लिहितात की आम्ही जो विचार केला त्याबद्दल आम्हाला खेद आहे.
ओके. हां.
आम्ही तुमची माफी मागतो आणि तुमच्यावरती जी काही वेळ आली आहे त्यासाठी आम्ही शोक व्यक्त करतो असं.
ओके. हां, हां. हं. ओके. म्हणजे <chuckles> चूक लगेच रिअलाईज पण झाली.
हां, लगेच रिअलाईज झाली.
अ, आता अ, म्हणजे त्याच्यानंतर त्या गादीवर बसल्या जातात.
हां, त्याच्यानंतर मग त्या गादीवरती बसला.
ओके.
राज्यकारभार सांभाळणं त्यांना गरजेचं पडलं, कारण कोणीही राज्यकारभार सांभाळणारं नव्हतं.
हां, हां. अच्छा.
हं. आ- म्हणजे मल्हारराव होळकर जे होते ना, त्यांना त्यांनी अ, दत्तक पुत्र घेतलेला होता.
म्हणजे हां. ओके.
तरीसुद्धा म्हणजे त्याचं नाव तुकोजी होळकर होतं.
ओके.
तरीसुद्धा अहिल्याबाई या गादीवरती बसल्या.
अच्छा.
हां, आणि त्यांनी राज्यकारभार व्यवस्थितरित्या पार पाडला. त्या अत्यंत न्याय न्यायप्रिय होत्या. एक उत्तम अशा शासकसुद्धा होत्या.
अच्छा.
त्यांनी तिथल्या स्थानिक लोकांसाठी म्हणजे मुळात स्त्रियांसाठी, स्त्रियांना घराच्या बाहेर अ, पडण्यासाठी ती संधी मिळावी ह्यासाठी त्यांनी महेश्वरी म्हणून एक अ, साड्यांचा उद्योग चालू केला.
हां. ओके. तो आत्ता पण चालू आहे.
हो, ते अजूनसुद्धा चालू आहे.
हां. हां.
महेश्वरी अ, मध्य प्रदेशमधील एक जिल्हा आहे. तिथं त्यांनी महेश्वरी साडी उद्योग केंद्र चालू केलं.
ओके. ओके.
सुरत ते दक्षिण भारतातील दक्षिण भारतातील वे- उत्तम असे विणकर बोलवून त्यांनी तिथल्या स्थानिक स्त्रियांना विणकामाचं प्रशिक्षण दिलं आणि रोजगार निर्माण करून दिला.
हां. ओके. त्या काळी.
हम्म, त्या काळी. ज्या काळी हां, तो आता एक ब्रँडच आहे.
म्हणजे तेव्हा तो एक ब्रँड बनला. हां.
तेव्हा तेव्हा तो एक उद्योग होता आणि आता तो एक ब्रँड झालाय.
उद्योग होता. ब्रँड.
त्याच्यानंतर त्यांनी अनेक अ, धार्मिक अ, शाळा खोलल्या, धर्मशाळा खोलल्या, जिथे जेणेकरून म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण अ, हे बोलू हॉस्टेल, त्यावेळेस ते धर्मशाळा होती.
ओके. हां. ओके.
आणि अ, खूप साऱ्या मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला.
अच्छा.
विहिरी बांधल्या, तलाव बांधले, तिथल्या स्थानिकांना रोजगार दिला.
हां.
त्याच्या अ, धर्मशाळा ह्यासाठी बांधल्या कारण की जे लोक प्रवास करतात आणि प्रवास करायच्या वेळेस त्यांना राहायची सोय व्हावी ह्यासाठी त्यांनी जागोजागी धर्मशाळा बांधल्या.
हं. ओके.
त्याच्यानंतर सत्तर वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं.
हां.
म्हणजे जे की हां, वृद्ध अवस्थेत सत्तराव्या वर्षी, म्हणजे त्यांचा कार्यकाळ हा सत्तर वर्षाचा होता.
अच्छा, वृद्ध अवस्थेत एकदम. ओके. ओके. तर मित्रांनो, तुम्हाला ही अहिल्याबाई होळकर यांची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इतिहासातील पात्रांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.